आपले बाबा गेले ग, गेले, सोडून गेले आपल्याला.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिवंगत सुरूपसिंग नाईक साहेब यांचं काल वृद्धापकाळाने Navapur येथील खाजगी रुग्णालयात निधन झालेलं आहे. आज त्यांच्या मूळ गावी नवागाव येथे त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. त्यांची अंत्ययात्रा ही नवागावपासून तर त्यांच्या शेतापर्यंत सुकवेल या गावापर्यंत अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. त्यांच्या सुकवेल या शेतामध्ये त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. मागे बघू शकतो आपण, अंत्यविधीची तयारी करण्यात आलेली आहे. हे सुकवेलचं शेत आहे, पूर्ण साफसफाई करून या ठिकाणी अंत्यविधीची तयारी करण्यात आलेली आहे. श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठ, खुर्च्या, टेबल, मंडप टाकण्यात आलेला आहे. राज्यातील, जिल्ह्यातील, खानदेशातील सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील लोक दिवंगत नेते सुरूपसिंग नाईक यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. तसेच राज्यातील बडे नेते देखील येणार असल्याने साखर कारखान्याच्या ठिकाणी दोन हेलिपॅड तयार करण्यात आलेले आहे. आणि कोण कोण येतं, कालच माजी खासदार, आमदार, मंत्री या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आज देखील मोठ्या संख्येने नाईक साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठी मोठ्या प्रमाणात सर्व क्षेत्रातील मंडळी येणार आहे. राजकीय क्षेत्रातला एक सच्चा कार्यकर्ता, आदिवासी नेता हरपल्याने राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे, ती कधीही भरून न निघणारी आहे. नाईक साहेबांना नवापूर एक्सप्रेसकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.